नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. म्हाडाच्या सदनिका गिळंकृत केलेल्या विकासकावर कोणतीही कारवाई नाही, आमदार केळकर. ठाणे जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प सभागृहात सादर आणि निषेध व्यक्त करत शहराध्यक्षांनी टाकला पालिकेसमोर कचरा. एका विकासकानं म्हाडाला एकतीस सदनिका न देता त्या गिळंकृत केल्या असून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गेल्या तीन वर्षात त्यावर कोणतीही कारवाई पालिका आणि म्हाडा प्रशासनानं केली नसल्याचा आरोप करत आमदार संजय केळकर यांनी ते महापालिकेतील शेकडो कोटींच्या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी अधिवेशनात केली. ठाण्यातील एका विकासकानं म्हाडाला एकतीस सदनिका न देता त्या गिळंकृत केल्या असून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गेल्या तीन वर्षात त्यावर कोणतीही कारवाई पालिका आणि म्हाडा प्रशासनानं केली नाही असा आरोप करत आमदार संजय केळकर यांनी महापालिकेतील शेकडो कोटींच्या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी अधिवेशनात केली. ठाणे शहरातील विविध समस्या तसंच पालिकेतील भ्रष्टाचार यावर आमदार संजय केळकर यांनी जोरदार आवाज उठवत चौकशी आणि कारवाईची मागणी केली. ज्या विकासकांनी चार हजार चौरस मीटरच्या बांधकामं केली आहेत त्यांनी त्यावर वीस टक्के क्षेत्रफळाच्या सदनिका म्हाडाला देणं बंधनकारक आहे. मात्र ठाण्यातील दर्शन सागर डेव्हलपर या विकासकानं अद्याप एकतीस सदनिका म्हाडाला दिलेल्याच नाहीत. याबाबत कासारवडवली पोलीस ठाण्यात वीस मार्च दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गेल्या तीन वर्षात पालिका आणि म्हाडा प्रशासनानं विकासकावर कोणतीही कारवाई अद्याप का केली नाही असा प्रश्न उपस्थित करत आमदार केळकर यांनी दोन्ही प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला. ठाणे महापालिकेला विविध मार्गांनी विविध विकास कामांसाठी सातशे आठशे कोटींचा निधी मिळाला, मात्र ही कामं झाली का? कामं न दाखवता बिलं काढण्यात आली का? असे प्रश्न केळकर यांनी सभागृहात उपस्थित केले. पालिकेत शेकडो कोटींचा भ्रष्टाचार झाला असून त्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. ठाणे जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प मंगळवारी अठरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता बीजे हायस्कूल येथील सभागृहात सादर करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी वैजनाथ बुरुडकर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडे अर्थसंकल्प सादर करण्यासाठी अर्थसंकल्पाची प्रत यावेळेला प्रदान केली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक रोहन घुगे यांनी जिल्हा परिषदेचा एकशे आठ पूर्णांक त्र्याण्णव कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करताना लोकाभिमुख, गतिमान, पारदर्शक अर्थसंकल्प आहे असं प्रतिपादन केलं. जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प लोकाभिमुख असल्याचं सांगताना मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणाले की समाज कल्याण विभागांतर्गत दिव्यांग व्यक्तींचं सर्वेक्षण करून जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींची माहिती, कुटुंब प्रमुख, आर्थिक स्थिती तसंच आवश्यकता लक्षात घेऊन सव्वीस योजना तयार करण्यात आल्या आहेत.
तसंच ग्रामपंचायत विभागाअंतर्गत घरपोच सोयीसुविधा पोहोचवण्यासाठी आपलं सरकार सेवा केंद्र तसंच ऑनलाईन शासकीय दाखले देण्यासाठी ॲपमार्फत कामकाज करण्यात येणार आहे. कृषी विभाग आणि पशुसंवर्धन विभागांतर्गत शेतकरी आणि पशुपालकांचं उत्पन्न वाढीसाठी प्रत्यक्षरित्या काम करण्यात येणार आहे. शासकीय कामकाजातील अडथळा कमी करण्यासाठी तसंच नियोजनबद्ध काम करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागांतर्गत वेब पोर्टल तयार करण्यात येणार असून प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्यांची ऑनलाईन माहिती पोर्टलवर उपलब्ध असेल, जेणेकरून मेडिकल बिल, पेन्शन, सेवार्थ लाभ देण्यासाठी सुलभ असेल. रोगनिदान चाचण्या, ई संजीवनी कार्यक्रम, दिव्यांगांना सार्वजनिक इमारती सुगम्य करणं इत्यादी लोकाभिमुख कार्यक्रम राबवताना वैद्यकीय प्रतिकृती देयकं, भविष्य निर्वाह निधी, मालमत्ता नोंदणी, काम वाटप इत्यादींची संगणकीय प्रणाली निर्माण करून पारदर्शक आणि गतिमान कार्य करण्याचं यावेळेला आश्वासित केलं आहे. ठाणे शहरात मोठ्या प्रमाणावर कचऱ्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यावर मात करण्यात ठाणे महापालिकेला यश येत नाहीये. त्यामुळे शहरातील अनेक सोसायट्यांच्या दारात कचऱ्याचे ढीग पडलेत. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी ठाणे महापालिका मुख्यालयासमोर कचरा टाकलाय. शहरातील अनेक भागातून मागील दहा दिवसांपासून कचरा पूर्णपणे उचलला गेला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा सीपी तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर आणि शहरातील मोकळ्या भूखंडावर टाकला जातो. परंतु सीपी तलाव इथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेच निर्माण झालाय. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्यानं रस्त्या रस्त्यांवर तसंच सोसायट्यांबाहेर कचऱ्याचे ढीग साचलेत. ही समस्या सुटली जात नसल्यानं देसाई यांनी आपल्या घरात साचलेला कचरा गोणीत भरून पालिकेसमोर आणून टाकला. दरम्यान पालिकेत कित्येक वर्षांपासून असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासनं देण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस उपाययोजना केलेली नाही आणि त्यांच्याच नाकर्तेपणामुळे पालिकेला स्वतःची कचराभूमी नाही. सद्यस्थितीत शहरात कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली जात नसल्यानं रोगराई आणि घाणीचं साम्राज्य वाढून ठाणेकर नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. आज मी माझ्या घरातील कचरा इथे टाकलाय. जर लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावला नाही तर पालिकेच्या प्रत्येक मजल्यावर कचऱ्याचे ढीग उभे करू, असा इशारा सुहास देसाई यांनी दिलाय.
आपण देखील आक्रमक पवित्रा घेतलेला आहे.
गेले सात ते आठ दिवस आम्ही भोगतोय, मी आणि माझ्या ठाण्यातले नागरिक, की वेळ जागोजागी कचरा पडलेला आहे. आता तर रस्ते संपलेले आहेत, तर लोक तो कचरा पर्याय नसल्यामुळे नालेत टाकायला लागलेत. जे नाले साफसफाई करायला आम्ही वर्षातनं दोन वेळा करोड रुपये खर्च करतो, ही परिस्थिती आहे. आज ठाणे शहरामध्ये प्यायला पाणी नाही, आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं एकदा कुठेतरी शटडाऊन असतंच. आज बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईन ओपन झालेले आहेत, ड्रेनेज वाहत असतं, धड चालायला रस्ते नाही आहेत आणि ही कचऱ्याची समस्या आहे. ही समस्या महापालिकेने आम्हाला कुठेतरी लावून दिली पाहिजे. महापालिका टॅक्स रुपये आमच्याकडनं सगळ्यांकडे पैसे तर घेत आहे ना ठाणेकरांकडनं. आज तुम्ही करोडो रुपये पेंटिंगला खर्च करताय, काय स्व-, स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, काय कुठे गेलं ते?
स्मार्ट सिटी फक्त पेपरवर, स्मार्ट सिटी तर आम्हाला कुठे दिसत नाही आहे. मग ह्याला कुठेतरी मला वाटतंय, कदाचित मला असं वाटलं की महापालिका आणि प्रशासन झोपलेलं आहे, यांना कुठेतरी जागं करण्याची ग गरज आहे. त्यामुळे मी आज हा माझ्या घरातला कचरा इथे आणून टाकलेला आहे. जर येत्या चार पाच दिवसात महापालिकेने हा सगळा कचरा स्वच्छ केला नाही, ठाणे शहरातल्या नागरिकांच्या आरोग्याशी अशीच खेळत राहिले तर हा कचरा उचलून मी या महापालिकेच्या संपूर्ण चार मजल्यामध्ये नेऊन टाकेन. ही माझी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे.
सर, फेल्युअर आहे का? फेल्युअर आहे का प्रशासन?
मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर दिव्यातील बेकायदा बांधकामांच्या विरोधात ठाणे महापालिकेनं कारवाईला सुरू करण्याआधीच दिवेकर रस्त्यावरती उतरून पालिकेच्या विरोधात तिरडी आंदोलन करण्यात आलं. मात्र तरी देखील अशा प्रकारे आता पेट्रोल घेत आत्मदहनाचा इशारा देखील देण्यात आलाय. या आंदोलन केल्यामुळे ठाणे महापालिकेनं कारवाई केली नव्हती. पुन्हा एकदा पालिकेच्या कारवाईला सामोरं जात तिरडी आंदोलन आज करण्यात आलं. दिवेकरांचा रोष बघता ठाणे महापालिकेनं काढता पाय घेतला. दिव्यातील काही इमारतीत तोडक कारवाई देखील थांबली आहे. कोर्टाच्या आदेशानुसार पालिकेनं बेकायदा बांधकामांच्या विरोधात इमारतींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. दिवेकरांना बेघर न करता क्लस्टरमध्ये देखील सामावून घ्या अशी देखील आता मागणी दिवेकर करतायत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे आम्ही आंदोलन करू असा थेट इशारा आनंद पार्कमधील रहिवाशांनी दिलाय.
महापालिका उच्च न्यायालयाचे कोणतेही आदेश नसताना ह्या ज्या इमारती आहेत अठरा ते एकोणीस वर्षापासूनच्या जुन्या आहेत त्यांच्यावर धाकदपटशाहीने कारवाई करायला येते आणि मागे दोन वेळा त्या कारवाईसाठी आलं होतं आणि तितक्याच प्रखरतेने या रहिवाशांनी त्यांना विरोधसुद्धा केला होता. आजसुद्धा महापालिका बराचसा पोलीस फाटा घेऊन इथे आली होती. आम्ही त्याला विरोध केला आणि प्रतिकात्मक इथे आम्ही तिरडी काढली होती आणि ग आत्महत्या केलेलं पुतळं इथे टांग टांगलेलं आहे. म्हणजे आम्ही महापालिका प्रशासनाला हेच सांगितलं की तुम्ही जर धाकदपटशाहीने, जबरदस्तीने आणि पोलीस बळाचा वापर करून आम्हाला जर आमच्या खोल्या खाली करायला लावत असाल तर आम्ही आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही आहे. कारण ह्या ज्या सोसायट्या आहेत त्या अठरा ते एकोणीस वर्षापासून जुन्या आहेत. क्लस्टर योजनेत त्यांचं सर्वेक्षणसुद्धा झालेलं आहे. या पुढच्या काही वर्षानंतर इथे क्लस्टरमधून इमारत उभी राहून या स-, सगळे रहिवासी न-, न-, अधिकृत घरातसुद्धा जाणार आहेत. आणि जर महापालिका प्रशासन आज कोणतेही ठोस आदेश नसताना कारवाई करत असेल तर या लोकांचा क्लस्टरचा हक्कसुद्धा बाधित होत आहे. तर पालिका प्रशासनाला आम्ही हे सांगितले आहे की रहिवासी जुने आहेत, पालिका उच्च न्यायालयाचा कोणताही आदेश नाही आहे. शिवाय ह्या रहिवाशांना न्यायालयात त्यांचं, अ, म्हणणं मांडायची संधीसुद्धा मिळालेली नाही आहे. असं असताना जर तुम्ही, अ, उगीचच त्यांच्यावर कारवाई करायला येत असाल तर आम्ही तितक्याच प्रकारे त्यांना विरोध करू.
शहरात आधीच अनधिकृत पार्किंगची बोंब, त्यात बेवारस वाहनांची भर अशी अवस्था ठाण्याची झाली आहे. रुंद केलेल्या रस्त्यांवर, विशेषतः सेवा रस्त्यांवर बेवारस भंगार गाड्यांनी तळ ठोकल्यामुळे सकाळ संध्याकाळ वाहतूक कोंडीचा सामना चालकांना करावा लागतोय. त्यामुळे ही भंगार बेवारस वाहनं तात्काळ हटवून त्यांना ठेवण्यासाठी जागा शोधण्याचे आदेश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी अतिक्रमण विभागाला दिलेत. ठाणे शहर सध्या कचरा कोंडीनं गाजतंय. एकीकडे शहरातील रस्ते कचऱ्यानं व्यापून गेलेत, त्यात अधिकृत वाहनतळाची बोंब असल्यानं रस्त्यांवर पार्किंग करून ठेवलेल्या वाहनांची संख्या वाढतीये. भंगार गाड्यांनीही रस्ते अडवल्यानं या समस्येत आणखीन भर पडतीये. सध्या ठाण्यात मेट्रोसह काही पुलांच्या उभारणीचं काम सुरू आहे. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळेला सकाळ संध्याकाळ वाहतूक कोंडीत भर पडते. ही समस्या दूर करण्यासाठी पालिकेनं पुन्हा बेवारस वाहनांना रडारवर घेतलंय. वास्तविक अशा मोहिमा यापूर्वीही राबवण्यात आल्या होत्या. जप्त केलेले बे भंगार बेवारस वाहनं ठाण्यातील बाटा कंपाऊंड इथे ठेवण्यात आली. काही वर्षांपूर्वी शहरातील बेवारस वाहनांचा लिलावही करण्यात आला होता. आता तशीच मोहीम पुन्हा उघडण्यात आली आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी घेतलेल्या बैठकीत शहरातील रस्ते मोकळे करण्यासाठी बेवारस वाहनं उचलण्याची कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच अतिक्रमण विभागानं कारवाई करून उचलून आणलेल्या वाहनांचा सरकारमान्य पद्धतीनं लिलाव करून ती वाहनं ठेवलेल्या जागी तात्काळ मोकळ्या कराव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. गणेशोत्सवासह शिमगोत्सव हा कोकणी चाकरमान्यांचा अत्यंत आत्मीयतेचा सण. या सणासाठी ठाणे मुंबईतील अनेक चाकरमानी आवर्जून गावी जात असतात. मात्र ज्यांना काही कारणाने गावी जाणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी संघर्ष या सेवाभावी संस्थेच्या वतीनं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार कळवा इथे शिमगोत्सवासह भव्य पालखी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी तेवीस मार्च रोजी दुपारी चार वाजता कळवा येथील भूमिपुत्र मैदान, खारलँड कळवा इथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात येणार आहे. याप्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात येणार आहे. या पालखी उत्सवानिमित्त पालखी नृत्य स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं असून रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यांमधील अनेक नामवंत पालखी नृत्य संघ सहभागी होणार आहेत. या निमित्तानं कोकणातील पालखी उत्सव आणि देखाव्यांसह पारंपरिक पालखी नृत्य हे ठाणे मुंबईकरांना अनुभवता येणार आहे. विशेष म्हणजे यंदा प्रथमच रत्नागिरीतील आंबेशेत येथील महिला पथक पालखी नृत्य सादर करणार आहे. या स्पर्धेतील प्रथम विजेत्यास एक लाख एकावन्न हजार रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय विजेत्यास एक लाख एक हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय विजेत्या संघाला एकावन्न हजार रुपये आणि आकर्षक चषक असे सर्व सहभागी संघांना प्रत्येकी पंचवीस हजारांचं उत्तेजनार्थ पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. म्हाडाच्या सदनिका गिळंकृत केलेल्या विकासकावर कोणतीही कारवाई नाही, आमदार केळकर. ठाणे जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प सभागृहात सादर आणि निषेध व्यक्त करत शहराध्यक्षांनी टाकला पालिकेसमोर कचरा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सैल एक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.